कसं आहे ना, महिलांना प्रत्येक गोष्टीत घाई असते आणि प्रत्येक गोष्टीत त्यांना असं असतं की कमी वेळात आपल्याला जास्त पैसे मिळायला हवेत. पण नेमकं कुठला असा आपण बिझनेस करू शकतो किंवा आपला घरगुती व्यवसाय कुठला चालू करू शकतो ज्याच्यात कमी वेळात जास्त पैसे येतील, नेमकं कुठलं कलेक्शन आहे ज्याच्यात चांगलं चांगली मार्जिन पण मिळेल. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तसंच काहीतरी तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन घेऊन आले आहे. जर आता सणानिमित्त जर आपल्याला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर हेच कलेक्शन जे आहे तुम्हाला व्यवसायात पुढे नेतील. तर चला कुठलं कलेक्शन आहे ते बघूया. तर महिलांनो, मी तुम्हाला सर्वात आधी हे सांगते की घाई करू नका, कुठल्याच गोष्टीत घाई करू नका, कारण संयम ठेवा. संयम ठेवल्यानंतर सर्व गोष्टी आपल्याला मिळत असतात आणि भेटत असतात. कारण काय असतं ना, आपण म्हणतो की अतिघाई संकटात नाही. बिलकुल आपण ही म्हण ऐकली असेल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर त्यामध्ये संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. तशाच पद्धतीने आता सणानिमित्त काय असतं, कलेक्शनची जास्त डिमांड असते. त्याच्यामध्ये तुम्ही कुर्ती ठेवू शकता, सूट आहे, ड्रेस मटेरियल आहे, त्यानंतर गाऊन आहे, त्याच्यानंतर क्रॉप टॉप आहे, असे वेगवेगळे कलेक्शन ठेवून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. हे कलेक्शन असे आहे की याच्यात आपल्याला चांगली मार्जिन मिळत असते. आपण पहिलं कलेक्शन जे बघणार आहोत ते तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं 79च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. असे सुंदर तुम्हाला स्ट्रेट ए लाईन कुर्ती तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला एकापेक्षा एक कलेक्शन मिळतात, तर जे तुम्ही चांगला चांगली मार्जिन लावून कस्टमरला जे आहे कन्व्हिन्स करू शकतात. कारण महिलांचं कसं असतं ना, खूप घाई करतात, प्रत्येक गोष्टीत घाई करतात. म्हणजे काही असलं त्यांचं माइंड खूप फास्ट चालत असतं, म्हणून त्या विचार करतात की हे पण दाखवा, ते पण दाखवा. जर तुम्हाला कस्टमरला पण समजवायचं असेल तर तुम्हाला प्रेमाने आणि एकदम व्यवस्थित समजवणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी जसं मी तुम्हाला पहिली कुर्ती दाखवली, तर तुम्हाला जी कुर्ती किंवा जे प्रॉडक्ट आपण दाखवते त्याची तुम्ही परिपूर्ण डिटेल्स त्यांना सांगा. त्याच्यामध्ये साईज किती येतील किंवा त्याच्यावर वर्क कशा प्रकारचा आहे, त्याचा कपडा कुठला आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्ही कस्टमरला सांगा. मग नंतर तुमचं कस्टमर जर म्हणत असेल की आम्हाला आवडलं आहे तर तुम्ही त्यांना पॅक करून द्या. जर नसेल आवडलं तर तुम्ही अजून त्यांना व्हरायटीज चेक करू शकता. इथे बघा, दुसरं आपण ब्लॅक कलर मध्ये आहे, खूप सुंदर आणि छान कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला ही कुर्ती मिळून जाणार आहे. इथे वेगवेगळ्या कॉन्सेप्ट मध्ये व्हरायटीज मिळत असते कुर्तींची. आणि Ajmera Fashion मध्ये आले ना आपण तर इथे आल्यानंतर तुम्हाला मराठी सेल्स पर्सन म्हणजे की मराठी व्यक्ती आपला मिळत असतो आणि त्याच्यासोबत आपण सर्व गोष्टी जर शेअर केल्या तर ते नक्कीच तुम्हाला जे व्यवसाय आहे तुम्हाला ते मदत करतात की तुमचा व्यवसाय कुठल्या एरियामध्ये चालणार आहे किंवा जर तुमचं घरातून असेल तर तुम्ही घरात कुठल्या जे प्रॉडक्ट आहे, जे साड्या आहे, जे किंवा कुठल्याही कपड्यांचा जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय ऍड ऑन करू शकता, तर ह्या सर्व गोष्टींचं ते तुम्हाला माहिती सांगत असतात. जसं तुम्ही ही ब्लॅक कलरची कुर्ती बघत आहात ना, कुर्ती खूप सुंदर आहे, तुम्हाला टाय पॅटर्न मध्ये खूप सुंदरसं सिक्वेन्सचं वर्क मिळून जाणार आहे आणि असेच कलेक्शन जास्त सणानिमित्त विकले जातात. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला एक किंवा दोन किंवा चार पीस असं नाही मिळत, बंच वाईज असतं.
म्हणजे की 4 पीस, 6, 8 असे वेगवेगळे कॉन्सेप्ट प्रमाणे इथे सेट वाईज सर्व कलेक्शन सेटअप केलेलं असतं. म्हणून तुम्ही इथे आल्यानंतर जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर तुम्हाला सर्व कलेक्शन सेट वाईज घेणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण एक कलेक्शन बघणार आहोत. तुम्ही बघू शकता ही पण तुम्हाला स्ट्रेट ए लाईन कुर्तीमध्ये ही कुर्ती मिळून जाणार आहे. आणि कुर्तींचं असं कलेक्शन आहे की यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मेंटेन कराव्या लागतात. म्हणजे की सांगण्याचं तात्पर्य असं आहे की यामध्ये तुम्हाला वर्क असेल, कपडा असेल किंवा तुम्ही जे पॅटर्न्स घेत आहात ते पॅटर्न सुद्धा तुम्हाला मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. कुठलीही महिला आली तर तुम्ही पटकन त्यांना दाखवू शकता. नसलं तर काय म्हणणार की नाही, एका आठवड्याने आणतो किंवा 10 दिवसाने आणतो, आम्ही पार्सल मागवणार आहे, असं खोटं न बोलता तुम्ही कस्टमरला सांगा की आमच्याकडे ती व्हरायटीज नाहीये, जर तुम्हाला हवी असेल अर्जंटमध्ये तर मी तुम्हाला उद्या किंवा संध्याकाळपर्यंत मागवून देते. कसं असतं, एकदा जर कस्टमर आपलं जे आहे ना तुटलं ना तर ते पुन्हा नाही येत. म्हणून तुम्ही ह्या सर्व व्हरायटीज ज्या आहे ते मेंटेन करून ठेवा, त्याच्यात तुमचा फायदा आहे. कारण कसं असतं, कस्टमर जर जुडवायला गेले तर एकासोबत चारही जुडतात आणि नाही जुडवले तर त्याच्यासोबत आपल्या व्यवसायाचं नुकसान होत असतं. जसं तुम्ही हे कुर्ती बघू शकता, खूप छान आहे. यामध्ये धाग्याचं वर्क मिळणार आहे. खूप सुंदर आणि युनिक कॉन्सेप्टमध्ये ही पण कुर्ती तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. आणि स्पेशल म्हणजे मुलींना कसं असतं, कॉलेज जाताना कॉलेजमध्ये रोज डेली एक कुर्ती लागत असते. त्याप्रमाणे जर तुम्हाला कॉलेज एरियामध्ये पण तुम्ही हा व्यवसाय स्टार्ट केला तर तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि येणाऱ्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला साईज, व्हरायटी सर्व गोष्टी मेंटेन करून मिळतात. Ajmera Fashion सांगतच ना तुम्हाला, आम्ही कपडाच नाही तर एक विश्वासाने नातं जोडत असतो. मंडळी नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.